छत्रपती संभाजी महाराज दिसायला कसे होते? देह, चेहरा, तेज आणि पराक्रम. इतिहासात काही चेहरे चित्रांमधून नाही तर शब्दांमधून जिवंत राहतात. छत्रपती संभाजी महाराजांचा चेहरा असाच होता. आज आपण पाहणार आहोत संभाजी महाराज नेमके दिसायला कसे होते, त्यांची शरीरयष्टी, चेहरा, चाल, नजर आणि ते पाहताच लोक का थरथरत. संभाजी महाराज नेमके दिसायला कसे होते? इतिहासकार, बखरी आणि परकीय नोंदी सांगतात की संभाजी महाराज अत्यंत देखणे आणि तेजस्वी होते. ते उंच शरीरयष्टीचे, रुंद खांद्याचे, मजबूत छातीचे आणि योद्ध्याला साजेसे बांध्याचे होते. त्यांना पाहिल्यावरच हा मनुष्य सामान्य नाही हे लगेच जाणवत. चेहरा आणि तेज धार. संभाजी महाराजांचा चेहरा लांबट, तेजस्वी आणि आत्मविश्वासाने भरलेला होता. कपाळ रुंद आणि स्पष्ट, नाक टोकदार, जबडा मजबूत, चेहऱ्यावर कायम गंभीर भाव. त्यांची नजर तीक्ष्ण, भेदक आणि थेट डोळ्यात पाहणारी होती. इतिहासकार म्हणतात त्या नजरेत भीती नव्हती तर ती आदेश देणारी ताकद. डोळे योद्ध्याची ओळख असतात. संभाजी महाराजांचे डोळे तपस्व्यासारखे स्थिर आणि योद्ध्यासारखे प्रखर होते. शांततेच्या क्षणी डोळ्यात विचारांची खोली दिसायची आणि युद्धाच्या वेळी त्याच डोळ्यात ज्वाला पेटायची. मुघल इतिहासकारांनी लिहिलं आहे, संभाजीचा रोष त्यांच्या डोळ्यातून दिसून येतो. संभाजी महाराज नीटच दाढी ठेवत, उंचावलेल्या टोकदार मिशा, खांद्यापर्यंत केस मोकळे किंवा बांधलेले. त्यांच्या मिशा फक्त सौंदर्य नव्हतं, त्या होत्या मराठा स्वाभिमानाचं प्रतीक. संभाजी महाराजांची चाल ठाम, आत्मविश्वासपूर्ण आणि निर्भय होती. ते चालत असताना मान उंच, छाती पुढे, नजर सरळ. राजदरबारात किंवा रणांगणात त्यांची उपस्थिती एकच दडपण निर्माण करणारी. लोक म्हणायचे, राजा आला आहे. संभाजी महाराजांची ताकद ही युद्धात त्यांच्या देहावरून दिसून येत असे. त्यांचे हात मजबूत, तलवार सांभाळणारे आणि मल्लविद्येचे प्रशिक्षित. काही इतिहासकारांच्या मते छत्रपती संभाजी महाराजांचं वजन शंभर किलोपेक्षा जास्त आणि उंची ही सहा फुटापेक्षाही जास्त होती. योग्य नोंद अशी कुठेही इतिहासात नाही, पण त्यांच्या देहयष्टीचे वर्णन प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक भाषेत जाणवते. ते तासन तास युद्धाचा सराव करूनही न थकणारे sambhaji Maharaj अत्यंत शिस्तबद्ध जीवन जगत. त्यांचं जेवण साधं, मर्यादित आणि शरीराला योग्य. भाकरी, भाजी, ताक, दूध, फळं यावर त्यांचा भर असे. विलास, मद्यपान किंवा आळशीपणा यापासून ते दूर असत. म्हणून त्यांचा चेहरा नेहमी तेजस्वी आणि टवटवीत दिसायचा. संभाजी महाराजांचा स्वभाव कठोर पण न्यायप्रिय होता. ते शत्रूसाठी निर्दयी पण प्रजेसाठी संवेदनशील होते. धर्म, स्त्री सन्मान आणि स्वराज्याबाबत ते कधीही तडजोड करत नसत. मराठा राजदरबारात असा उल्लेख आढळतो, संभाजीराजे संकटात पुढे असतात पण मागे हटत नाही. हंबीरराव मोहिते यांसारख्या सरदारांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास. मुघल इतिहासकार खाफी खान लिहितो, संभाजी हा रुबाबदार, धाडसी आणि भेदक नजरेचा राजा होता. इंग्रज व पोर्तुगीज प्रवाशांनी त्यांचा उल्लेख फिअरलेस मराठा किंग असा केला आहे. अंतिम चेहरा जो कधी विसरला जात नाही. संभाजी महाराजांचा देह काळाच्या ओघात नष्ट झाला, पण त्यांचा चेहरा आजही इतिहासात कोरलेला आहे. उंच देह, तीक्ष्ण नजर, रुबाबदार मिशा आणि अढळ स्वभाव. तो चेहरा आजही आपल्याला सांगतो, स्वराज्य रक्तातून उभं राहत. संभाजी महाराज दिसायला फक्त देखणे नव्हते, तर ते एक वीर योद्धे होते. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.